नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर संडे असला तरी काही कामं संपत नाही. तर मी बाहेर गेली होती, थोडंसं राऊंड वगैरे मारून आलो आम्ही आणि येता येता मग भाजी वगैरे घेऊन आलो. तर तसंच नाही ठेवत, आता साफ करून घेते, नाहीतर मग खूप क पसारा दिसतो. आणि काल माझे पप्पा आले होते, तर त्यांनी पण माझ्यासाठी भाजी वगैरे घेऊन आले, गावी गेले होते ते, तर त्यांच्यासाठी आणलं आणि मलाही थोडं दिलं. तर दोघांना आम्हाला थोडंच आण बोलली, उगाच आणून खराब होणार. तर हे मस्त असे टमॅटो आणले, एक टमॅटो खराब पण झाला वाटतं तो. तर हे बघा, हे असे टमॅटो ना खूप चांगले लागतात. आणि वांगी आणली होती, परत लसूण पण आणली होती, लसूण खूप आणली आहे. असे टमॅटो इथे पण भेटतात. आणि हे बघा, हे मी आणलेले होते. तर वांगी तर एवढी चांगली आहेत आणि ही वांगी शेतातली आणि टमॅटोसुद्धा शेतातले आहेत. हे बघा किती छान आहेत आणि ह्यांना काटेसुद्धा आहेत. असे काटेवाले वांग्याची भाजी खूप छान लागते. तर आता मी सगळं एक एक धुवून घेते आणि खडा मीठ टाकून मी पाण्यात थोडा वेळ ठेवते भाज्या आणि नंतर मग स्वच्छ धुवून घेते. तोपर्यंत मी मेथीची भाजी वगैरे साफ करायची आहेत, मिरच्यांची देठं साफ करायची आहेत, तर ते सगळं मी साफ करून घेते. तोपर्यंत छान भिजत ठेवते आणि नंतर स्वच्छ धुवून थोडा वेळ सुकत ठेवते. कोणत्या पण भाज्या वगैरे आणल्या तर मी तशाच ठेवत नाही, पण काल पप्पाने आणल्या होत्या, तर मग त्या तशाच मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या आणि आता म्हटलं ह्यांच्यासोबत ते पण मी साफ करून घेते. कधी कधी आपल्याला येतो कंटाळा, ठेवून देतो एखाद्या वेळेस तशाच भाज्या फ्रीजमध्ये. पण मी खूप काही आणलं ना तर मी सगळं धुवून वगैरे मगच ठेवते. टमॅटो ठेवले होते, तर थोडीशी कोथिंबीर मला ओली वाटली, त्यामुळे ती थोड्या वेळ मी फॅनखाली ठेवते सुकत. थोडंफार भाज्या वगैरे आहे माझ्याकडे आणि कोथिंबीर वगैरे मी धुत नाही, खसडून जाते लवकर त्यासाठी. आणि जेव्हा भाजी वगैरे बनवते तेव्हा मात्र मी धुवूनच घेते. आणि मी कॉर्न पण आणले होते, तर कॉर्न मक्याचे जे दाणे आहेत त्यांना मी स्वच्छ धुवून घेते आणि पाण्यात उकळत ठेवते आणि ते मग स्टोअर करून फ्रीझरमध्ये ठेवते. जेव्हा आपण पिझ्झा वगैरे बनवतो सँडविचसाठी, परत पास्तामध्ये टाकतो, त्यासाठी मी आणून ठेवते. हिरव्या मिरच्यांची देठं तोडून ठेवते, खूप दिवस जातात. आणि भाज्या अशा धुवून वगैरे फ्रीजमध्ये ठेवल्या ना तर स्वयंपाक बनवताना खूप सोपं पडतं. डायरेक्ट काढायचं फ्रीजमधून आणि बनवायचं, नाहीतर सा मी पण टमॅटो आणलेले आणि हे थोडे पप्पाने आणले, थोडे कच्चे होते, त्यामुळे ते बरेच दिवस जातील. नाही तर मग खूप पिकलेले मी टमॅटो वगैरे आणत नाही, खराब होऊन जातात लवकर, म्हणून थोडे थोडे कच्चे असलेलेच आणते. म्हणजे ते जेव्हा आपण वापरतो हळूहळू तर ते पिकतात तसे.
आणि आता मी सगळ्या मिरच्यांचे देठं तोडून घेते आणि मेथीची भाजी पण साफ करून घेते. मी जेव्हा पण असा पा काही भाज्या वगैरे आणल्या ना तर गॅसोट्यावरतीच मी साफ करायला घेते, म्हणजे तिथल्या तिथे मग गॅसोटा क्लीन करून घेता येतं. जर खाली बसून निवांत केलं ना तर कामं होत नाही पटपट. मला असं उभा राहून कामं करायची सवय आहे, लवकर होतात कामं. मी तिखटवाल्या मिरच्या आणल्या आहेत, ज्या छोट्या हिरव्या असतात, एकदम हिरव्यागार, त्यावाल्या आणल्या आहेत. त्या भाजीमध्ये चार पाच जरी टाकल्या तरी खूप तिखट भाजी होते आणि आम्हाला तिखट खायची सवय आहे. त्या ज्या फिक्या असतात ना लांबवाल्या हिरव्या, तर त्या मी भजीसाठी वगैरे वापरते, पण त्या सध्या नाही आणल्या मी. या हिरव्या मिरच्यामध्ये बिया एकदम भरून आहेत आणि अशा टम फुगलेल्या आहेत मिरच्या. मी हे पण बघून घेते घेताना. मटर मी यावेळेस सोललेलेच आणले नाही तर मी नेहमी घरी आणून साफ करते, पण म्हटलं चांगले दिसले तर तेच घेऊन आली मग, म्हणजे तेवढाच वा वेळ वाचला माझा आणि काम पण थोडं कमी लागलं. भाज्या पण तोडलेल्या साफ केलेल्या भेटतात. भेंडी, गवार, मटर असेल किंवा अजून कोणत्या भाज्या असतील तर त्या साफ केलेल्या भेटतात, पण मी कधीच आणत नाही तसे. हे मटर पण मला तिथे दिसले, त्याच्याकडे चांगले होते म्हणून मी ते घेतले. मटर मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते काचेच्या भरणीमध्ये आणि खिचडीमध्ये असेल किंवा एखादी भाजी वगैरे नसेल, नुसता मटर आणि पनीर बनवलं किंवा मटर आणि आलूची भाजी बनवली तरी छान लागते. मटर आणि कॉर्न पण मी भिजत ठेवते. इथे आता गॅसवर बराच पसारा झाला आहे. पालेभाज्यामध्ये फक्त मी मेथीचीच भाजी आणली आहे. पालक आणली तर कोणीच खात नाही, त्यासाठी मी यावेळेस जाऊ दे म्हटलं, पालक नाही नकोच घ्यायला. मी भाज्या फ्रीजमध्ये कशा स्टोअर करते किंवा फ्रीज कसं ऑर्गनाईज ठेवते तर यावर मी एक दोन व्हिडिओ केले आहेत, तर त्याची पण लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बघू शकता ब्लॉग.
बऱ्याच वेळ भाज्या मी पाण्यात भिजत टाकून ठेवलं होतं, मीठ टाकून. तर आता स्वच्छ धुवून घेते. पाण्यामध्ये विनेगर टाकून जरी भाज्या ठेवल्या थोड्या वेळ अशा तरी पण छान स्वच्छ निघून जातात. कुठून कुठून भाज्या येतात, त्यामुळे मग मी कधी पण खडा मीठ टाकूनच भाज्या धुवून घेते. तुम्ही काय करता? तर हे बघा, टमॅटो आता वगैरे सगळं धुवून घेते आणि थोडा वेळ मी सुकत ठेवते, म्हणजे नंतर मग फ्रीजमध्ये मला पटापट सामान लावता येईल. आणि परत संध्याकाळी मला स्वयंपाक करायचा आहे, तर आमच्याकडे येणार होते पाहुणे, तर त्यांच्यासाठी जेवण पण बनवायचं आहे आणि आमच्यासाठी बनवायचं आहे. त्यामुळे हे पटकन करून घेते काम आणि मग लगेच स्वयंपाकाला लागते. अशीच कामे करायला बराच वेळ लागतो, पण जेव्हा व्लॉग वगैरे करते ना तेव्हा मग अजून वेळ जातो.
ही टॉवेल कोणी वापरत नाही, चिकूला लहान होते त्यासाठी तो ती नाही वापरत, तर मी ती किचनसाठी वापरते. तर तुम्हाला वाटेल नाही तर जी टॉवेल वापरतो आहे त्याच्यावरतीच भाज्या ठेवते, तर तसं नाही आहे. तर या टॉवेलला मी धुवून ठेवून देते परत, आणि परत जेव्हा मला भाज्या वगैरे साफ करायच्या असेल तेव्हा मग या टॉवेलवर अशा सुकत ठेवते. टोपल्यांमध्ये वगैरे ठेवलं तरी पण सुकून जातं, पण वेळ लागतो. पण असं पसरवून ठेवलं ना तर लगेच सुकून जातं, आणि नाही सुकलं तरी मी किचन टॉवेलने पुसून डब्यामध्ये ठेवून देते सगळ्या भाज्या. तर आता वेळ आहे तर म्हटलं सगळ्या टॉवेलवर भाज्या ठेवते जरा वेळ सुकत, आणि थोडंफार काय बघते स्वयंपाकाचं. आणि आलं लसणाची पेस्ट पण संपली, त्यासाठी मी अद्रक जास्तच आणलं आहे आणि चहासाठी पण लागतं. तर आलं लसूणची पेस्ट बनवायचा मला एवढा कंटाळा येतो ना, ते लसूण सोलायला. सोललेल्या पण भेटतात लसूण, पण त्या ओल्या असतात, त्यासाठी मी घरीच बनवते आलं लसणाची पेस्ट. आणि पेस्टची पॅकेट पण भेटते, पण ते कधी बनवलेलं असतं काय माहिती नाही, त्यासाठी मी फ्रेश घरीच बनवते. या अशा प्रकारे सगळ्या भाज्या व्यवस्थित टॉवेलवर ठेवल्या ना तर छान सुकून जातात. आणि मग लगेच लावते मग फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवते, पंधरा एक मिनटं, तेवढ्या वेळात सुकून जातात. फॅन पण चालू आहे आणि ऊन पण येते, मी खिडकी पण उघडी केली आहे. जे काही टमॅटो वगैरे आहेत ते मी जे आधीचे होते तेच वापरते, आणि जे न आत्ता आणलेत ते मी खाली ठेवते फ्रीजमध्ये. आलं पण संपलं आहे तर ते पण मी ठेवून देते. तर ताईंनी एका कमेंट केली होती रुमालमध्ये ठेवू म्हणून, कदाचित त्यांनी व्हिडिओ बघितला नसेल म्हणून त्यांनी मला कमेंट नाही केली, नाहीतर ते कमेंट्स करतात. तर त्यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणेच मी ठेवलं आहे. आणि रुमालमध्ये खूप भाज्यांना पाणी वगैरे सुटत नाही, तर रुमाल मी जेव्हा पण भाज्या संपलेल्या असतात तेव्हा मी धुवूनच वापरते. पण हे आत्ताच आणले आहेत मी रुमाल्स, तर त्यासाठी मी आता त्याच्यातच ठेवते. आणि जे आधीचे टमॅटो होते ते मी वरती ठेवते. काही टमॅटो ओले दिसतात ते मी किचन टॉवेलने पुसून घेते. सगळं सामान असं फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवलं ना तर फ्रीज उघडल्यावर पण छान वाटतं आणि फ्रेश वाटतं.
माझ्या फ्रीजमध्ये मी जास्त पसाराच होऊ देत नाही. असं नाही की मी जेव्हा भाजी आणते किंवा जेव्हा फ्रीज साफ करते तेव्हा ऑर्गनाईज राहतं आणि नंतर मग ऐनवेळी नेहमी आपण सामान ठेवत राहतो, जसं जसं आणतो तसं ठेवत जातो. तर तसं माझ्या फ्रीजमध्ये कधीच नसतं. तुम्ही ब्लॉगमध्ये वगैरे पण बघता, तर माझं फ्रीज मी व्यवस्थित ऑर्गनाईज करून दिसते. कधीही तुम्ही उघडाल ना तर त्याच्यात नुसतं सामान कधीच कोंबलेलं नसतं. मी सगळं व्यवस्थित डब्यात ठेवते. लिंबू पण मला एका काचेच्या भरणीत ठेव बोलल्या होत्या त्यांनी, पाणी टाकून ठेव बोलल्या होत्या पण त्या, तर पाणी टाकून ठेवायची तेवढी मला गरज नाही वाटली, म्हणून मी नुसतं असं काचेच्या भरणीतच लिंबू ठेवते. तर लिंबू खूप लागतात आम्हाला. रोज मी ग्रीन टी पिते तेव्हा मग लिंबू लागतो त्याच्यात. ग्रीन टीला अशी टेस्ट येत नाही, त्यासाठी मी त्याच्यात लिंबू पिळते, त्याने थोडंसं मग पिळलं जातं रात्री. आणि उन्हाळा असल्यामुळे लिंबू सरबत पण लागतं त्यासाठी. भाज्या वगैरे व्यवस्थित सुकल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या पण छान सुकल्या आहेत. तर त्या पण मी एका बास्केटच्या टोपलीमध्ये रुमाल आहे तर त्याच्यातच ठेवते. तर ह्यातले मी काही डबे मी आयक्यामधून घेतले होते आणि काही डबे मी ॲमेझॉनवरून मागवले होते आणि काही आहेत जे हळदी कुंकूला असं देतात ना, तर ते खूप जुने आहेत, चांगले आहेत, त्यामुळे ते पण मी फ्रीजमध्ये ठेवते. अशा प्रकारे जर मिरच्या वगैरे ठेवल्या ना तर बरेच दिवस जातात, लवकर खराबच होत नाही. आणि मी पंधरा दिवसासाठी तरी आणते मिरच्या किंवा टमॅटो असतील, कोथिंबीर, कढीपत्ता, या वस्तू मी सगळ्या पंधरा ते वीस दिवस जातील त्या तशाच आणते. भाज्या वगैरे काय जशा संपल्या तर तसेच मी बाहेर तर जातच राहतो, मग येता येता घेऊन येतो. आणि कोथिंबीर पण मी अशी रुमालमध्येच गुंडाळून ठेवते. आता मी सगळं लावून घेते आणि तुम्हाला पण दाखवते कसं ठेवते.
इथे खालचं सेक्शन तुम्हाला रिकामं दिसेल तर तिथे मी दूध वगैरे ठेवते किंवा तूप वगैरे असेल तर ते ठेवते. तर दूध मी गरम करायला ठेवलं आहे, ते थंड झाल्यावर मग तिथे ठेवते मी. आणि तुम्हाला भाज्या खूप कमी दिसत असेल तर आता चिकूला सुट्ट्या आहे शाळेला आणि संदीपचा तर डबा असतो, पण तो कधी कधी येतो घरी जेवायला, जवळच ऑफिस असल्यामुळे. त्यामुळे मी भाज्या थोड्याच आणल्या, जशा लागेल तशा. जरी संपल्या वगैरे तरी कडधान्य असतात, परत डाळी वगैरे असतात त्यासाठी. तर आता मी कॉर्न आहे ना बॉईल करून घेते आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकते. त्याने जेव्हा आपण पास्तामध्ये किंवा पिझ्झा वगैरे बनवत असणार त्याच्यात छान लागतात. थोडंसं मीठ टाकलं तर एक्स्ट्रा आपल्याला वरतून टाकावं लागत नाही. आणि हे जर बर्फाचं पाणी असेल ना तर त्याच्यात मी ठेवते, पण माझ्याकडे नाही आहे तर मी बॉटल ठेवली होती पाण्याची, तर ते पाणी थंड पाण्यात मी टाकून ठेवते जरा वेळ, म्हणजे ते अजून शिजलं जाणार नाही त्यासाठी. आणि नंतर मग चाळून घेतलं आणि अशा एअरटाईट पिशवीमध्ये मी ठेवते. आणि डबा वगैरे असेल तर डब्यात पण ठेवू शकता तुम्ही. तर माझ्याकडे नव्हत्या, सगळ्या बरण्या भरलेल्या आहेत आणि आता मी एक्स्ट्राच्या घेत पण नाही आहे, तर त्या मी सगळ्या भरून ठेवल्या आहेत. तर माझ्याकडे होती बॅग ती, तर त्याच्यातच ठेवलं आहे मी. उन्हाळ्यामध्ये असं थंड थंड फळांचा ज्यूस दुपारी जर पिला ना एवढं फ्रेश वाटतं ना, दिवसभर नुसतं रखरख लागतं, पण दुपारी असं थंड काहीतरी फ्रेश वाटतं. आणि संध्याकाळी मला जेवण पण बनवायचं होतं, जेवण पण बनवलं मी, ब्लॉग नाही केला जेवण बनवताना कारण की खूप उशीर झालेला. वांगी बटाट्याची भाजी, थोडीशी मी शेंगदाण्याची चटणी पण ठेवली आहे तिथे, डाळ आणि भात, कांदा, परत काकडी आणि आणि शेवयाची खीर पण बनवली आहे. त्यांना जेवण पण आवडलं आणि ते मस्त जेवले. आम्हाला पण नंतर जेवायचं होतं, ते गेल्यानंतर आम्ही जेवतो. आणि मी किचन पण आमच्या जेवणाच्या आधी मी जेव एका साईडला मी सगळं जेवण ठेवलं होतं, म्हणजे नंतर इकडचा पूर्ण गॅस ओटा साफ करता येईल. तर इथे मी बनवली ती भाजी, ह्याच्यात होती खीर आणि त्याच्यात आहे डाळ आणि भात आणि चपात्या. तर एवढंच जेवण बनवलेलं मी, साधं सिंपल. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.